शिक्षण व्यवस्थेच्या झालेल्या बाजारीकरणाचे पडसाद आता हळूहळू उमटू लागलेले आहेत. नव्वदच्या दशकामध्ये शिक्षणाचं झालेलं खाजगीकरण कसं चांगलं आहे यावर फार मोठे मोठे विचारवंत, तत्वज्ञ आणि काँग्रेसचे भक्त पोटतिडकीनं लोकांचं प्रबोधन करत होते. पण आज जेव्हा शिक्षकांवरच अठरा अठरा वर्ष पगार मिळत नाही म्हणून खाजगी संस्थान संस्थांमधल्या संस्थाचालकांच्या जाचाला कंटाळून आत्महत्या करण्याची वेळ येते आहे, त्यावेळेस खरंच एकोणीसशे नव्वदच्या दशकामध्ये शिक्षणामध्ये खाजगीकरण आणणाऱ्या मनमोहन सिंगांची आठवण आल्याशिवाय राहत नाही. मुळात मनमोहन सिंगाच्या काळात किंवा काँग्रेसने जरी खाजगीकरण आणलं असलं तरी त्याला पोचण्याचं काम आपण सगळ्यांनीच केलेलं आहे. आणि त्यामुळं आपण जे खाजगीकरण पोचलंय, उदारीकरण पोचलंय, जागतिकीकरण पोचलंय, हेच खाजगीकरण, उदारीकरण आणि जागतिकीकरण भविष्यामध्ये आपल्याच मुलींचे संसार उद्ध्वस्त करणार आहे, आपल्याच मुलांचे गळे दाबून मारणार आहे, आपल्याच भावाची आत्महत्या करण्याची वेळ आपल्या भावावर आणणार आहे. कदाचित याची जाणीव बऱ्याच लोकांना नव्हती. आज सकाळीच बीडमध्ये एका शिक्षकाने संस्थाचालकाने अठरा वर्ष पगार दिला नाही म्हणून आत्महत्या केली. त्याची तीन वर्षाची मुलगी आहे. तीन वर्षाची मुलगी, त्याच्या त्या मुलीने आता बाप कोणामध्ये शोधावा आणि कुठं शोधावा? त्या मुलाची मुलीच्या भविष्याचं काय आहे? अरे त्या मुलीच्या भविष्याचं आपण कुठं काय घेऊन बसलो? अठरा वर्ष नोकरी करून संस्थेमध्ये जर बापाचंच भविष्य शकीवर नसेल तर तीन वर्ष झाले जन्मलेल्या मुलीच्या भविष्याचा विचार करायला इथं वेळ कोणाला आहे? मी आज सकाळी पोस्ट केली आणि त्या शिक्षकाने मुलीबद्दल त्याच्या मुलीला लिहिलेल्या पत्र वाचून अक्षरशः मन सुन्न झालं. ती पोस्ट मी से फेसबुकला शेअर केल्याच्या नंतर आत्तापर्यंत कमीत कमी अशा पीडित महाराष्ट्रातील पंधरा ते वीस शिक्षकांचे फोन मला आलेले आहेत की दादा, आम्ही पण असंच अडकलेलो आहोत. पण कोणाची पत्नी कुठंतरी जॉब करते, कोणाचा तरी भाऊ कुठंतरी जॉब करतो किंवा कोणाकडं तरी शेती असल्यामुळे किंवा काही उद्योगधंदे त्यांचे जोडधंदे करत असल्यामुळे ते लोक जिवंत आहेत, मरण्याचा विचार करत नाहीत. पण देशातल्या खाजगी शिक्षण संस्थांनी शिक्षक शिक्षकांनाच, ज्या शिक्षकांच्या जीवावर ह्या खाजगी संस्था उभ्या आहेत त्याच शिक्षकांना आता मृत्यूच्या दारामध्ये नेऊन ठेवलेलं आहे. अठरा अठरा वर्ष जर एखाद्या व्यक्तीचा पगार होत नसेल तर त्यांनी जगायचं कसं? आणि अठरा वर्ष नोकरी करून जर ती नोकरी सोडून देऊन तो दुसरं कुठलं तरी काही करायचा प्रयत्न कर केला तर ते करणार काय तो? कारण अठरा वर्ष ज्या संस्थेमध्ये त्यांनी घातली, त्याचं संपूर्ण करिअर बर्बाद करून टाकलं, तिथून बाहेर निघून आता अठरा वर्षाच्या नंतर नवीन काहीतरी करण्याची इच्छा कोणामध्येही नसते. आणि जर समजा त्यांनी नवीन काही उभं करण्याचा प्रयत्न केलाच तर हे भांडवलदार शिक्षण संस्था चालक लोक त्याला ते करू देतील का, हा सुद्धा प्रश्न महत्त्वाचा आहे. त्यामुळं शिक्षण हा खरं तर माणसाचा मूलभूत अधिकार आहे आणि ह्या मूलभूत अधिकारामध्ये घुसखोरी झालेली ही जी भांडवलशाही व्यवस्था आहे, ही भांडवलशाही व्यवस्था शिक्षण संस्थाच उद्ध्वस्त करताना दिसत आहे. शिक्षण नावाची जी संस्था आहे, एज्युकेशन नावाचं जे संविधानिक इन्स्टिट्यूशन आहे, खरं तर हे इन्स्टिट्यूशन आता उद्ध्वस्त होते की काय, असे प्रश्नचिन्ह उभं झालेली आहेत. त्यातल्या त्यात महाराष्ट्रामध्ये प्रत्येक शिक्षण संस्थेमध्ये अशा प्रकारचे प्रकार फार मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहेत. त्यातल्या त्यात मराठवाड्यामध्ये ज्या शिक्षण संस्था धनदांडग्यांकडून चालवल्या जात आहेत, शिक्षण संस्था चालकांकडून चालवल्या जात आहेत, यांचे राजकीय वारसदार यांना सेफ काढून शिक्षणांचा मात्र शिक्षकांचा मात्र बळी घेत आहेत. आज बीडमध्ये एका शिक्षकांनी आत्महत्या केली हो, पण असे हजारो शिक्षक महाराष्ट्रामध्ये आत्महत्येच्या तयारीत आहेत. त्यांना तरी वाचवता येईल का, हा सुद्धा प्रश्न आज आपल्यासमोर उभा आहे.